नमस्कार, Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण Microsoft Office Word याचा फोर्थ पार्ट बघणार आहोत. याचे मागील पार्ट्स जर तुम्ही बघितले नसतील तर ते ह्याच यूट्यूब चॅनलवर computerawarness ह्या प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहेत, ते तुम्ही तिथे जाऊन रेफर करू शकता. ह्या पार्टमध्ये आपण पूर्ण इन्सर्ट टॅब शिकणार आहोत. त्यामध्ये कोणकोणते फीचर्स आहेत आणि त्यातले टूल्स आपण कशाप्रकारे आपल्या डॉक्युमेंटमध्ये अप्लाय करू शकतो. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा आपलं Microsoft Office Word हे ॲप्लिकेशन ओपन करूया. इथे आपलं मायक्रोसॉफ्ट ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. होम टॅबच्या बाजूला इन्सर्ट टॅब तुम्हाला दिसत आहे. त्यामध्ये टोटल नाईन ग्रुप्स आहेत. Pages, tables, illustration, media, links, comments, header and footer, text and symbol. तर यामधील आपण एक एक इथे अप्लाय करून बघणार आहोत की ते कशाप्रकारे यूज होतात. फर्स्ट आपण पेजेसपासून स्टार्ट करत आहोत. त्यामध्ये पहिला पार्ट आहे कव्हर पेज. कव्हर पेजचा वापर करून तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटला न्यू कव्हर पेज म्हणजे फ्रंट पेज तुम्ही त्याला देऊ शकता. कॉलेजमध्ये किंवा ऑफिसमध्ये जर तुम्हाला प्रोजेक्ट करायला सांगितलेला असेल तर त्याच्यासाठी फ्रंट पेज तुम्ही स्वतः बनवण्यापेक्षा कव्हर पेजेसमध्ये बिल्ट इन कव्हर पेजेस आहेत, त्यातला तुम्ही तुमच्या प्रोजेक्टला जो सुटेबल असेल तो वापरू शकता. जसं आता मी तुम्हाला इथे हा एक अप्लाय करून दाखवत आहे. अशा प्रकारे तो इथे अप्लाय होतो. त्यामध्ये एक त्यांनी इमेज दिलेली आहे, त्याचबरोबर तुमच्या डॉक्युमेंटचं टायटल दिलेलं आहे आणि इथे एक कॉन्टेंट आहे. हा इमेज तुम्ही इथे चेंज करू शकता. त्याच्यावरती टॅप करून पिक्चर्समध्ये जाऊन तुमच्या डिव्हाइसमध्ये कोणता डाउनलोडेड पिक्चर असेल तर तो तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्याचबरोबर डॉक्युमेंटचं टायटल तुम्ही चेंज करू शकता. जसं की इथे आता मी त्याचं टायटल चेंज करत आहे, स्टुडंट्स नेम्स. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटचं टायटलसुद्धा चेंज करू शकता. कव्हर पेजमध्ये दुसरा ऑप्शन दिलेला आहे more cover pages from office dot com. यामध्ये सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा कव्हर पेजेस दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्या खाली आहे रिमूव्ह करंट पेज कव्हर. आता तुम्हाला हे कव्हर नको असेल तर ते डिलीट करण्यासाठी तुम्हाला ह्या ऑप्शनवरती क्लिक केलात की ते इथून तुमचं रिमूव्ह होईल. त्यानंतर नेक्स्ट आहे save selection to cover page gallery. आता मागील कव्हर पेज आपण परत ओपन करूया. ह्या कव्हर पेजमध्ये मी इथे काय एडिट केलेलं आहे, त्याचं टायटल. हे सेम मला कव्हर पेज आहे तसं गॅलरीमध्ये सेव्ह करायचं असेल तर त्यासाठी save selection to cover page यावरती क्लिक केल्यावर तुमचं ते गॅलरीमध्ये अशा पद्धतीने सेव्ह होईल.
पेजेसमध्ये नेक्स्ट पार्ट तुम्हाला दिलेला आहे ब्लँक पेज. आता ह्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला टोटल किती पेजेस दिसत आहेत? दोन. जर आपण ब्लँक पेजवरती क्लिक केलं तर त्यामध्ये थर्ड पेज ॲड होईल. तसेच तुम्हाला जेवढे पेजेस हवे आहेत तेवढे तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तुमच्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला जेवढे पेजेस हवे आहेत ते तुम्ही ब्लँक पेज यावरती क्लिक करून ॲड करू शकता. त्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे पेज ब्रेक. तर पेज ब्रेकसाठी आपण इथे एक पॅराग्राफ घेऊयात. Is equal to R A N D bracket six bracket enter. अशा पद्धतीने मी तुम्हाला हा एक पूर्ण डॉक्युमेंटचा पॅराग्राफ घेतलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला one two three four five आणि सिक्स सिक्स पॅराग्राफ दिसत आहे. तर मला फर्स्ट टू पॅराग्राफ एका पेजवरती ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतरचे जे सगळे पॅराग्राफ आहेत ते मला नेक्स्ट पेजवरती मूव्ह करायचे आहेत. तर ते कशा पद्धतीने करणार? तर थर्ड पॅराग्राफचा जो फर्स्ट वर्ड आहे तिथे आपल्याला कर्सर न्यायचा आहे आणि त्यानंतर पेज ब्रेक या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तसं केल्यानंतर त्या थर्ड पॅराग्राफपासून खालचे सगळे पॅराग्राफ तुमच्या नेक्स्ट पेजवरती गेलेले दिसतील. एवढे ऑप्शन्स तुम्हाला पेजेसमध्ये दिसत आहेत. पेजेस नंतर सेकंड ग्रुप आहे टेबल्स. टेबल्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टेबल्स तुम्हाला दिलेले आहेत. त्याचा वापर करून तुम्ही तुमचा डॉक्युमेंट इफेक्टिव्ह पद्धतीने बनवू शकता. इथे पहिल्यांदा ड्रॅग सिस्टीम दिलेली आहे. तुम्ही व्हर्टिकली तुम्हाला जेवढे कॉलम्स हवे आहेत ते तुम्ही इथे घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही रोजसुद्धा इथे सिलेक्ट करू शकता राईट साईडला ड्रॅग करून, आणि तुम्ही त्याच्यावरती क्लिक केल्यावर तुमचा इथे टेबल तुम्हाला आलेला दिसेल. त्याचबरोबर टेबल्समध्ये नेक्स्ट आहे इन्सर्ट टेबल. इन्सर्ट टेबलमध्ये क्लिक करून तुम्हाला नंबर ऑफ कॉलम्स तुम्ही किती हवे आहेत तेवढे तुम्हाला इथे टाईप करू शकता. त्याचबरोबर नंबर ऑफ रोज तुम्ही इथे टाईप करू शकता आणि ओके केल्यावरती तुमचा टेबल इथे तुम्हाला अप्लाय झालेला दिसेल. त्याच्या खाली तुम्हाला दिलेला आहे ड्रॉ टेबल. ड्रॉ टेबलमध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला एक इथे कर्सरच्या ऐवजी पेन्सिल आलेली दिसेल. त्या पेन्सिलच्या थ्रू तुम्ही तुमचा टेबल इथे क्रिएट करू शकता किंवा ड्रॉ करू शकता. जेवढा तुम्हाला हवा आहे त्यामध्ये तुम्हाला किती सेगमेंट्स हवे आहेत ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने इथे ड्रॉ करू शकता. व्हर्टिकल सुद्धा आणि हॉरिझॉन्टल सुद्धा तुम्ही दोन्ही पद्धतीचे इथे सेगमेंट्स पेन्सिलच्या मदतीने ड्रॉ करू शकता. त्यानंतर टेबलमध्ये आहे कन्व्हर्ट टेक्स्ट टू टेबल. त्यासाठी मी इथे दोन वर्ड्स घेत आहे. फर्स्ट आहे ॲनिमल आणि सेकंड आहे बर्ड्स. या दोन वर्डला आपण सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर टेबलमध्ये जाऊन कन्व्हर्ट टेक्स्ट टू टेबल ह्याच्यावरती जेव्हा आपण क्लिक करणार आहोत तेव्हा ओके दाबल्यावरती तुम्हाला ह्या दोन्ही वर्ड्स वर्ड्स जे आहेत ते टेबल्समध्ये कन्व्हर्ट झालेले दिसतील.
त्यानंतर तुम्हाला टेबलमध्ये ऑप्शन दिलेला आहे एक्सेल स्प्रेडशीट. जर तुम्ही एक्सेलचा वापर करत असाल तर तुम्हाला हा ऑप्शन चांगल्या पद्धतीने समजेल. एक्सेल स्प्रेडशीटमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचा एक टेबल येतो, म्हणजे स्प्रेडशीट येते. त्याच्यामध्ये जो तुम्ही डाटा फीड केलेला आहे तो तुम्हाला तुमच्या वर्डच्या डॉक्युमेंटमध्ये दाखवायचा असेल तर तुम्ही या ऑप्शनचा वापर करू शकता. आता यामध्ये कोणताही डाटा नाही आहे, तर त्यासाठी आपण फक्त एक सिरीज टाकून ठेवूयात. हा डाटा तुम्हाला ह्याच टेबलमध्ये वर्डमध्ये दाखवायचा असेल तर त्यासाठी एस्केप दाबल्यानंतर तुमचा हा टेबल म्हणजे स्प्रेडशीट तुम्हाला इथे वर्डमध्ये आलेली दिसेल. त्यानंतर टेबलमध्ये लास्ट पार्ट आहे क्विक टेबल्स. जसे तुम्हाला कव्हर पेजेसमध्ये बिल्ट इन कव्हर पेजेस दिलेले होते तशाच पद्धतीने तुम्हाला इथे वेगवेगळे टेबलसुद्धा बिल्ट इन दिलेले आहेत. तुम्ही त्याचासुद्धा वापर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये त्याच्यावरती क्लिक करून इथे करू शकता. त्याची साईज तुम्ही या कर्सरने लहान करू शकता, त्याचबरोबर मोठीसुद्धा करू शकता.
टेबल्स नंतर नेक्स्ट ग्रुप आहे इल्युस्ट्रेशन. तुम्हाला कोणते इल्युस्ट्रेशन तुमच्या worddocument मध्ये ॲड करायचे असेल तर ते आपण कसे करायचे ते इथे बघणार आहोत. फर्स्ट आहे पिक्चर. तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटमध्ये कोणता पिक्चर ॲड करायचा असेल तर तुम्ही या ऑप्शनमधून तो करू शकता. त्यामध्ये फर्स्ट आहे this device. जर तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा computer मध्ये ऑलरेडी डाउनलोडेड इमेज असेल तर ते तुम्ही क्लिक करून इन्सर्टमध्ये दाबल्यावरती ती तुमच्या डॉक्युमेंटमध्ये अप्लाय झालेली दिसेल. त्याची साईज तुम्ही लहान मोठी या कर्सरच्या थ्रू करू शकता. जेवढी तुम्हाला लहान करायची असेल किंवा तुम्हाला मोठी करायची असेल तर ते तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्हाला पिक्चरमध्ये दिलेला आहे स्टॉक इमेजेस. स्टॉक इमेजेसवरती क्लिक करून तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ऑनलाईन पिक्चर्स तुम्ही अप्लाय करू शकता. इथे खूप सारे पिक्चर्स दिलेले आहेत, त्यातला कोणता तुम्हाला हवा असेल क्लिक करून तुम्ही इन्सर्ट करू शकता. आयकन्स दिलेले आहेत, आयकन्ससुद्धा तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये ॲड करू शकता. स्टिकर्स आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, कार्टून पीपलसुद्धा तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये इथून इन्सर्ट केल्यानंतर ते ॲड होतील. त्यानंतर पिक्चरमध्ये लास्ट आहे ऑनलाईन पिक्चर्स. ऑनलाईन पिक्चर्समध्ये तुम्ही तुमचे डाउनलोडेड जर नसतील केलेले तर तुम्ही याच्यामध्ये सर्चमध्ये जाऊन तुम्हाला जो पिक्चर हवा असेल तो टाईप करून तुम्ही इथे इन्सर्ट करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे शेप्स. शेप्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे शेप दिलेले आहेत. लाईन्स आहेत, रेक्टँगल्स आहेत, बेसिक शेप्स आहेत. त्याच्यामधला कोणताही शेप तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये अप्लाय करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला इथे ड्रॅग करावं लागेल. त्याची साईज तुम्ही ड्रॅग करूनच लहान किंवा मोठी घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याच पद्धतीने तुम्हाला इथे अजून एक टॅब ओपन झालेली दिसेल, शेप फॉर्मॅट. त्यामधून तुम्ही तुमच्या शेपला कलर देऊ शकता किंवा तुमचे शेप फिलसुद्धा करू शकता वेगवेगळ्या कलरने. ते आपण जे फॉर्मॅटिंग आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
शेप्सच्या नंतर ऑप्शन आहे आयकन्स. आयकन्समध्ये क्लिक करून तुम्ही मगाशी बघितल्याप्रमाणे स्टॉक इमेजेसमध्ये जे आयकन्स होते तेच तुम्हाला इथे ह्या ऑप्शनमध्ये दिसतील. ते तुम्ही क्लिक करून इन्सर्ट केल्यानंतर ते तुमच्या डॉक्युमेंटला ॲड होतील. त्यानंतर दिलेले आहे three D models. Three D models जर तुमच्या लॅपटॉपमध्ये ऑलरेडी डाउनलोडेड असतील तर ते तुम्ही दिस डिव्हाइसमध्ये जाऊन इन्सर्ट करू शकता, किंवा जर डाउनलोडेड केलेले नसतील तर स्टॉक थ्री डी मॉडेल्स अशा पद्धतीने एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला इथे ऑनलाईन थ्री डी मॉडेल्स दिसतील. जो तुम्हाला हवा असेल त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इन्सर्टवरती दाबल्यावरती तुम्हाला इथे एक प्रोसेसिंग दिसेल, जी प्रोसेसिंग पूर्ण झाल्यावर तुमची थ्री डी मॉडेल तुमच्या डॉक्युमेंटमध्ये अप्लाय झालेली दिसेल. अशा पद्धतीने थ्री डी मॉडेल्स तुमच्या डॉक्युमेंटला ॲड झालेले आहेत. त्याची साईज तुम्ही इथून ड्रॅग करून वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही पॉजसुद्धा करू शकता जर तुम्हाला वर्ड डॉक्युमेंटमध्ये नंतर दाखवायचा असेल, किंवा त्याच्यावरती क्लिक करून तो तुम्ही परत एकदा प्लेसुद्धा करू शकता. थ्री डी मॉडेल्स नंतर नेक्स्ट पार्ट इथे दिलेला आहे स्मार्ट आर्ट. स्मार्ट आर्टमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे लिस्ट आहेत, प्रोसेस आहेत, सायकल्स आहेत, हायरार्कीज आहेत. याचा वापर करून तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये इफेक्टिव्ह पद्धतीने डाटा फीड करू शकता. त्यासाठी आपण इथली एक सायकल इथली एक आपण घेऊयात आपल्या वर्डमध्ये. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ओके दाबल्यावरती अशा पद्धतीने ते इथे अप्लाय झालेली दिसेल. त्याची साईज तुम्ही ड्रॅग करून कमी करू शकता किंवा तुम्ही ती वाढवू सुद्धा शकता. टेक्स्ट तुम्ही चेंज करू शकता. वेगवेगळ्या सर्कलमध्ये कोणता तुम्हाला टेक्स्ट हवा असेल तो तुम्ही इथे अशा पद्धतीने ॲड करू शकता. त्यानंतर नेक्स्ट पार्ट तुम्हाला दिलेला आहे चार्ट. चार्टमध्ये जर तुम्ही कोणता मॅथमॅटिकल प्रोजेक्ट बनवत असाल तर तुम्ही हे चार्ट्स, लाईन्स आहेत, पाय डायग्रॅम्स आहेत, बार डायग्रॅम्स आहेत, तर त्यामधला तुम्ही कोणताही डायग्रॅम इथे यूज करू शकता. आपण हा पाय डायग्रॅम इथे अप्लाय करून बघूयात. ओके दाबल्यावरती इथे तुम्हाला हा पाय डायग्रॅम अप्लाय झालेला दिसेल. त्याच्यासाठी तुम्हाला एक चार्टसुद्धा आलेला आहे. त्या चार्टमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे स्केल्स आहेत. जे तुम्ही स्केल्स इथे ह्या चार्टमध्ये चेंज केले तर तुमच्या ते पाय डायग्रॅममध्ये सुद्धा ॲटोमॅटिकली चेंज होतील. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे पाय डायग्रॅमचे डिझाईन्स आहेत. इथे चॅट चार्ट डिझाईन अशा पद्धतीचा एक टॅब ओपन झालेला आहे. त्यातून सुद्धा तुम्ही त्याचे डिझाईन्स चेंज करू शकता किंवा त्याच्यामध्ये अजून एक फॉर्मॅट आहे, त्या फॉर्मॅटमधून सुद्धा तुम्ही तुमचा डायग्रॅम चेंज करू शकता.
चार्टनंतर इल्युस्ट्रेशनमध्ये लास्ट ऑप्शन दिलेला आहे स्क्रीनशॉट. स्क्रीनशॉटचा वापर करून तुम्ही तुमच्या लॅपटॉप किंवा पी सीमधील स्क्रीन वर्ड डॉक्युमेंटमध्ये ॲड करू शकता. त्यासाठी तुम्ही स्क्रीनशॉट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यामध्ये स्क्रीन क्लिपिंग असा तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्यामध्ये क्लिक करायचं आहे. जी तुमची प्रिव्हियस स्लाइड चालू असेल ती इथे तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामधला कोणता पार्ट तुम्हाला तुमच्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये दाखवायचा आहे त्याला तुम्ही असे ड्रॅग करून सिलेक्ट करायचे आहे आणि तो सिलेक्टेड पार्ट तुमच्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये अशा पद्धतीने शो होईल. त्यानंतरचा ग्रुप आहे मीडिया. मीडियामध्ये तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे ऑनलाईन व्हिडिओज. यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज तुम्हाला तुमच्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये दाखवायचे असतील तर त्यासाठी तुम्ही हा ऑप्शन यूज करू शकता. त्याच्यावरती क्लिक केल्यावर तुम्हाला एक अशी विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या यूट्यूब व्हिडिओची जी लिंक असते ती कॉपी पेस्ट करून इथे टाईप करायची आहे. आपण इथे एक या व्हिडिओची ही लिंक कॉपी करून घेऊयात, कंट्रोल प्लस सी, आणि आपल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये जाऊन इथे आपण ती पेस्ट करूयात. त्यानंतर इन्सर्टवरती दाबल्यावरती वर्ड डॉक्युमेंटमध्ये तुमचा तो व्हिडिओ इथे ऑन झालेला दिसेल. ह्या पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून तो व्हिडिओ ऑनसुद्धा करू शकता. त्याचे पिक्चर फॉर्मॅटमध्ये जाऊन तुम्ही त्याला बॉर्डर देऊ शकता, त्यासोबतच पिक्चरला तुम्ही इफेक्टसुद्धा लावू शकता. त्यानंतर नेक्स्ट ग्रुप आहे लिंक्स. लिंक्समध्ये तुम्हाला तीन ऑप्शन्स दिसत आहेत. त्याच्यामधला पहिला आहे लिंक. जसं तुम्ही इथे यूट्यूब व्हिडिओ ऑनलाईन व्हिडिओज म्हणजे मीडियामधून तुम्ही इथे हा शो केलेला आहे, त्याच पद्धतीने आपण फक्त त्याची लिंक वापरून सुद्धा तो इथे ऑन करू शकतो. त्यासाठी लिंकमध्ये तुम्हाला क्लिक करायचे आहे. मगाशी जशी आपण लिंक कॉपी पेस्ट केली तशाच पद्धतीने आपल्यालाही परत एकदा कॉपी करायची आहे आणि इथे ॲड्रेसमध्ये तुम्हाला ती पेस्ट करायची आहे. त्यानंतर ओकेवरती तुम्ही दाबल्यावर इथे लिंक तुम्हाला शो झालेली दिसेल. ह्या लिंकवरती तुम्ही अशा पद्धतीने एक मेसेज लिहू शकता, Click on this link for YouTube video. आणि त्यानंतर जेव्हा या लिंकवरती क्लिक केला जाईल तर तो तुमचा यूट्यूब व्हिडिओ ओपन होईल. फक्त क्लिक करण्यासाठी तुम्हाला कंट्रोल प्लस एंटर दाबावं लागेल किंवा कंट्रोल प्लस क्लिक करावं लागेल, तर ते तुमचा व्हिडिओ अशा पद्धतीने तिथे ऑन होईल. लिंक्स नंतर नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला इथे दिलेला आहे बुकमार्क्स. बुकमार्क म्हणजे काय, त्यासाठी आपण इथे दुसरी स्लाइड ओपन करूया ज्यामध्ये मी एक डॉक्युमेंट घेतलेला आहे.
हा तुम्हाला डॉक्युमेंट इथे दिसत आहे. समजा की हा माझा एक प्रोजेक्ट आहे. तुमच्याकडे प्रोजेक्ट असतो दहा किंवा पंधरा पानांचा, त्यामध्ये तुम्ही कॉन्टेंट फीड करून ठेवलेला आहे, पण एडिटिंग तुमची चालू आहे. आज जर तुम्ही आठव्या पेजवरती एडिटिंग करत आहात आणि आता तुम्ही तुमचं काम बंद केलं आहे आणि तुम्हाला दोन दिवसानंतर किंवा तीन दिवसानंतर तेच काम परत चालू करायचं आहे, तर आपण कुठल्या पॉईंटवरती किंवा कुठल्या लाईनवरती आपलं काम थांबवलेलं होतं आणि तेच आपल्याला परत दुसऱ्या दिवशी तिथूनच चालू करायचं आहे, तर त्यासाठी आपण बुकमार्कचा वापर करतो. बुकमार्कमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने एक चॅट बॉक्स ओपन झालेला दिसेल. त्यामध्ये तुम्हाला तुमची जी लाईन आहे ते इथे टाईप करायची आहे किंवा तुम्ही कॉपी पेस्ट केली तरीसुद्धा चालू शकते. आता इथे जो कन्क्लुजन हा पॉईंट आहे, ह्या पॉईंटला मला बुकमार्क लावायचा आहे, तर त्यासाठी मी इथे कन्क्लुजन हा कॉपी करेन वर्ड आणि बुकमार्कमध्ये तो इथे बुकमार्क नेममध्ये पेस्ट करायचा आहे आणि त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. जेव्हा नेक्स्ट टाईम तुम्ही तुमचा worddocument ओपन कराल, फर्स्ट पेजवरती असाल, बुकमार्कमध्ये जाऊन तुम्ही इथे कन्क्लुजन तुमचं इथे ॲड झालेलं आहे, त्याच्यामध्ये गो टू ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर तुम्ही ऑटोमॅटिकली कन्क्लुजन ह्या तुमच्या ऑप्शनवरती याल. त्याचप्रकारे सेम तुम्हाला क्रॉस रेफरन्स असा एक लिंक्समधला नेक्स्ट ऑप्शन आहे, तो कसा वापरायचा ते आपण बघणार आहोत. जर तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये खूप सारे मेन पॉईंट्स असतील, मेन हेडिंग्स असतील, तर ते सगळे इंडेक्ससारखे तुम्ही फर्स्ट पेजवर लिहू शकता आणि त्या इंडेक्सवरून तुम्ही कोणत्या टॉपिकवरती जायचे आहे त्याच्यावरती क्लिक करून डिरेक्टली त्या टॉपिकवरती जाऊ शकता. आता ते समजण्यासाठी इथे जे टॉपिक्स दिलेले आहेत ते आपण सगळे इंडेक्ससारखे फर्स्ट पेजवरती मांडून घेऊयात. इंट्रोडक्शन आपलं मगाशीच बुकमार्कमध्ये ॲड झालेलं होतं. नेक्स्ट आपण ॲड करतोय इम्पॉर्टन्स. कॉपी करायचं बुकमार्कमध्ये पेस्ट आणि ॲड. तशाच पद्धतीने बेनिफिट्स कॉपी, बुकमार्कमध्ये पेस्ट आणि ॲड. आणि लास्ट आहे कन्क्लुजन, कॉपी करायचं आणि बुकमार्कमध्ये जाऊन पेस्ट करून त्यामध्ये ॲड करायचे. अशा पद्धतीने आपण हे चार हेडलाईन्स ॲड केलेले आहेत. कॉपी केलेले चारही वर्ड्स आपण इथे फर्स्ट पेजवरती पेस्ट करणार आहोत. त्यासाठी क्रॉस रेफरन्स या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि बेनिफिट्स इन्सर्ट करायचं आहे. त्याच्यानंतर कन्क्लुजन, इम्पॉर्टन्स आणि इंट्रोडक्शन असे आपण चारही वर्ड इथे पेस्ट करून घेतलेले आहेत फर्स्ट पेजला. आता जेव्हा तुम्ही कन्क्लुजनवर क्लिक कराल, तुम्हाला क्लिक कसं करायचं आहे, control plus click. Control plus click केल्यावर तुम्ही इथे कन्क्लुजनमध्ये डिरेक्टली जम्प कराल. त्याचसारखं जर तुम्हाला इथे बेनिफिट्समध्ये जायचं आहे, कंट्रोल प्लस क्लिक केल्यावरती तुम्ही बेनिफिट्समध्ये याल.
अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट्सला इंडेक्ससुद्धा लावू शकता, ज्या इंडेक्सचा वापर करून ते डिरेक्टली त्या तुमच्या टॉपिकवरती किंवा पॉईंटवरती पोहोचतील. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल फाईव्ह ग्रुप्स बघितलेले आहेत इन्सर्ट टॅबमधले. फर्स्ट होता पेजेस, टेबल्स, इल्युस्ट्रेशन, मीडिया आणि लिंक्स. आपण नेक्स्ट पार्टमध्ये राहिलेले जे चार ग्रुप्स आहेत ते बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.